नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर जे तर फायनली महाराष्ट्राचं M B B S B D एसच्या चौथ्या राऊंडचं शेड्यूल उपलब्ध झालेलं होतं. सोबतच सीट मॅट्रिक्ससुद्धा त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. अनेक विद्यार्थी असे होते की ज्यांचं अगदी त्यांच्या समोरच्या कॅन्डिडेटला ॲडमिशन मिळालेलं आहे, त्यांचंच नाव जे त्या सिलेक्शनच्या यादीत आलेलं नव्हतं. तर अशा विद्यार्थ्यांसाठी अ, बऱ्यापैकी आशेचा किरण आपल्याला हा चौथा राऊंड पाहायला मिळतो आहे, कारण एकूण जे काही सीट्स उपलब्ध आहे त्यामध्ये जवळजवळ अ, वेगवेगळ्या कॅटेगरीचे मिळून एकशे अठ्ठ्याऐंशी जागा महाराष्ट्रातील मुलांसाठी या मेरिटवर उपलब्ध असतील, ज्याच्यामध्ये त्यांना कॅटेगरी बेनिफिट लागू असणार आहे. सो थोडक्यात या चौथ्या राऊंडमध्ये एकूण कॅटेगरीनुसार साधारण सीट्स किती उपलब्ध आहेत आणि अ, याचा साधारण कट ऑफवर काय परिणाम होऊ शकतो, या दोन्ही गोष्टींचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. सोबतच जे नवीन मेडिकल कॉलेज या लिस्टमध्ये ॲड झालं आहे त्याच्याबद्दलही काही अंशी माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत. सो व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक अ, नम्र आवाहन करतो, पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात पहिले जर आपण category wise seat category wise सीट्सवर नजर मारली तर विशेषतः गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये ज्या सीट्स उपलब्ध आहेत त्या विशेष करून पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये उपलब्ध आहेत. मग विद्यार्थी व पालकांना हा प्रश्न सहज पडेल की जर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट नाही मिळाला तर मग या सीटचं काय होतं? तर या सीट्स त्याच कॅटेगरीमधील मेरिट बेसिसवर त्याच कॅटेगरीच्या मुलांना उपलब्ध होतात. त्यामुळे असं होणार नाही की या तुमच्या कॅटेगरीत सीट इतर कुणाला तरी दिल्या जातील, असं होत नाही. पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट भेटला नाही तर सेम कॅटेगरीमध्ये मेरिटवर ह्या सीट्स तुम्हाला अलॉटमेंट त्या ठिकाणी होईल. सो पहिले आपण बघूया गव्हर्नमेंट कॉलेजला साधारण एकूण सीट्स किती आहेत. अगदी कमी सीट्स आहेत असं म्हणता येईल आपल्याला. एकूण सदोतीस जागा उपलब्ध आहेत, त्यापैकी एस सीमध्ये पाच जागा आहेत, एस टीमध्ये बारा जागा आहेत. तर एस टी कॅटेगरीमध्ये मुळामध्ये विद्यार्थी कमी असतात. बऱ्याचशा मुलांनी कदाचित बी एम एसला ॲडमिशन घेऊन ठेवलं असेल, तर त्या सगळ्या मुलांना आव्हान आहे की आपण एम बी बी एसची चॉईस फिलिंग नक्की करा. त्यानंतर व्ही जे कॅटेगरीमध्ये एकच सीट आहे, एन टी वनमध्ये पण एक सीट आहे, एन टी टूमध्ये शून्य जागा आहेत कारण सगळ्या सीट्स भरल्या गेलेल्या आहेत. एन टी थ्रीमध्ये दोन सीट्स आहेत, त्या पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटच्या आहेत. त्यामध्ये ओ बी सी नं एन टी नंतर ओ बी सीमध्ये दोन जागा आहेत, एस ई बी सीमध्ये एक सीट आहे आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये दोन जागा आहे. ओपन कॅटेगरीमध्ये एकूण अकरा सीट्स आहे. तर अशा पद्धतीनं जवळजवळ सदोतीस जागा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध पाहायला मिळतात, परंतु याच्यातल्या मेजर सीट्स ह्या पी डब्ल्यू डी कोट्याच्या आहेत, हे आपण या ठिकाणी काळजीनं समजून घ्यायचं आहे. यानंतर जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत ह्या सदोतीसपैकी जवळजवळ सोळा जागा या पी डब्ल्यू डी कोट्यातल्या आहेत, हे आपण समजून घ्यायचं आहे. म्हणजे एकूण एकवीस जागा ज्या आहेत तर रेग्युलर मुलांसाठी उपलब्ध आहे आणि जर हे सोळा कॅन्डिडेट उपलब्ध झाले नाही तर ह्यासुद्धा त्या त्या कॅटेगरीतल्या मुलांना सीट्स अलॉटमेंट या ठिकाणी होताना पाहायला मिळेल. यानंतर प्रायव्हेट कॉलेजमध्ये किती जागा आहे? तर प्रायव्हेटमध्ये काही अंशी सीट्स बऱ्यापैकी जास्त पाहायला मिळतात. त्याचं कारण असं आहे की नव्यानं जे की पूर्वी येणं अपेक्षित असलेलं कॉलेज जे होतं मालती multi speciality hospital and medical college Akola, या कॉलेजचा समावेश या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. पन्नासची इंटेक आहे. पहिल्या वर्षी इंटेक या ठिकाणी जरी कमी असली तरी नव्यानं जवळजवळ बेचाळीस ते त्रेचाळीस मुलांचं एम बी बी एसचं स्वप्न मेरिट बेसिसवर कॅटेगरी बेनिफिटसह पूर्ण होण्यासाठी या कॉलेजमुळे मदत होणार आहे. सो तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या मुलांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा विषय आहे. सो या कॉलेजमुळे जे तर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या सीट्स आता ज्या पाहायला मिळत आहेत त्या बऱ्यापैकी आपल्याला हायर साईडला पाहायला मिळतात. अर्थात वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सच्या सीट्स लेस केल्यानंतर तिथेही मात्र सीट्स ह्या कमीच आपल्याला पाहायला मिळतील. पहिलं आपण ज्या कॅटेगरी वाईज सीट्स आहेत ते एकदा बघूया. प्रायव्हेटमध्ये एस सी कॅटेगरीला सतरा सीट्स आहेत, एस टीमध्ये अगेन वीस जागा या ठिकाणी आहेत. अर्थात या ठिकाणी वेदांताच्या किती आहेत हे पाहावं लागेल. विजे कॅटेगरीसाठी चार जागा आहेत, एन टी टूसाठी, एन टी वनसाठी दोन आहे, एन टी टूसाठी दोन, एन टी थ्रीसाठी तीन, ओ बी सीसाठी वीस, एस सी बी सीसाठी एकवीस, ई डब्ल्यू एसला प्रायव्हेटमध्ये कोटा नसतो आणि ओपनसाठी एकशे एक्केचाळीस. सो अशा पद्धतीनं प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला दोनशे तीस जागा ज्या आहेत तर उपलब्ध आहेत. या दोनशे तीसपैकी मेजर वाटा हा वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स या कॉलेजचा आहे, ज्याच्या सेवन्टी नाईन सीट्स आहेत. त्या जर आपण वजा केल्या तर मग मात्र बऱ्यापैकी कमी सीट्स ह्या प्रायव्हेट कॉलेजला पाहायला मिळतात. Two thirty minus seventy nine म्हणजे प्रायव्हेट कॉलेजमध्ये एकशे एक्कावन्न जागा आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या थर्टी सेवन. सो अशा पद्धतीनं एकशे अठ्ठ्याऐंशी जागा महाराष्ट्रामध्ये मेरिट बेसिसवर उपलब्ध आहे, ज्यामुळं कॅटेगरी बेनिफिट्सचं हे ॲडमिशन होताना आपल्याला पाहायला मिळेल. याशिवाय इन्स्टिट्यूट कोटामध्ये सुद्धा बऱ्यापैकी सीट्स उपलब्ध आहेत. अर्थात इन्स्टिट्यूट कोटा काही सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या कॅपॅसिटीचा किंवा प्रेफरन्सचा विषय असू शकत नाही, परंतु ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, ज्यांचं आर्थिक बजेट आहे, पाठबळ आहे, तर अशा मुलांसाठी I Q कोट्यामध्ये अजूनही दोनशे एकवीस जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. अर्थात मोस्टली सगळ्याच कॉलेजनी जे तर निगोशिएशन करून सीट्स घेऊन ठेवलेल्या असतात आणि जर जो काय नियम आहे त्यानुसार साधारण चार राऊंड हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचे होतात. हा चौथा राऊंड आहे. यानंतर पाचवा राऊंड बऱ्याचदा हा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा इन्स्टिट्यूट लेवलला होतो. मग त्या ठिकाणी या I Q कोट्याच्या सीट्स भरल्या जातात कॉलेज लेवलला, ज्यांच्याकडून अमाऊंट घेतलेली असेल त्यांच्या वतीनं. अर्थात नियम फाईव्ह टाईम फीसचा आहे, एवढी कुणी देत नसतं, पण कॉलेज त्याला निगोशिएट करून त्यांच्या त्यांच्या सोयीनं जे तर निर्णय त्यांनी केलेले असतात. थ्री टाईम प्रमाणे बऱ्याचशा कॉलेजने सीट्स ऑलरेडी भरलेल्या आहेत, परंतु काही कॉलेजची फी स्ट्रक्चर खूप हायर साईडला आहे, तर थ्री टाईमसुद्धा पालकांना देणं शक्य नसतं. मग तिथं निगोशिएशन होऊन जे तर फीस ठरलेली असते. सो थोडक्यात काय तर महाराष्ट्राचा चौथा M B B S B D एसचा round सुरू झालेला आहे. यामध्ये एम बी बी एसमध्ये मेरिट बेसिसवर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या एकशे अठ्ठ्याऐंशी जागा उपलब्ध आहेत. ज्या मुलांची पेईंग कॅपॅसिटी आहे, पंधरा लाख सत्तावन्न हजार फीस भरायची तयारी असेल, अशा मुलांसाठी जवळजवळ सेवन्टी नाईन सीट्स आहेत.
आणि याही व्यतिरिक्त ज्यांची one point two five C R one point three zero C R onwards बजेटची तयारी असेल, अशा मुलांसाठी I Q कोट्यामध्ये दोनशे एकवीस जागा उपलब्ध आहे, असं आपण एकूणच या ठिकाणी सांगू शकतो. प्रायव्हेटमध्ये चारशे एकावन्न I Q कोट्यासह प्लस सदोतीस जागा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या, अशा पद्धतीने जवळजवळ चारशे अठ्ठ्याऐंशी जागा या विद्यार्थी व पालकांसाठी या राऊंडमध्ये उपलब्ध आहेत. आता याच्यातून काय होईल, काही मुलांनी बी एम एस घेऊन ठेवलेलं आहे, तर तेही मुलं या ठिकाणी चॉईस फिलिंगला जाऊ शकतात आणि प्रेफरन्सेस भरू शकतात. अर्थात ॲडमिशन हे मेरिट बेसिसवर मिळणार आहे. हे फक्त मी गव्हर्नमेंट एम बी बी एस आणि प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजबद्दल बोलतो आहे. यानंतरसुद्धा बी डी एसच्या सीट्सच्या संदर्भाने एक वेगळा व्हिडिओ आपण पोस्ट करूया. तिथंसुद्धा बऱ्यापैकी सीट्स उपलब्ध आहेत, आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ करूया. तुर्तास ज्या मुलांना एक किंवा दोन मार्कांनी, तीन मार्कांनी ज्यांचं एम बी बी एस राहिलेलं आहे, अशा मुलांनी आवर्जून चॉईस फिलिंग करा, तुम्हाला संधी मिळू शकते. बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह राहा आणि चॉईस फिलिंग चुकवू नका. फक्त ज्यांनी रिटेन्शन भरून ठेवलेलं आहे, कुठेतरी बी एम एस घेतलं, रिटेन्शन भरलं किंवा पूर्वीच बी डी एस घेतलेलं आहे, आता पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला भाग घेता येत नाही, तर त्या मुलांचा विषय आपण सोडून देऊया. पण ग्रुप बी किंवा ग्रुप सीमध्ये जॉईन आहेत, रिटेन्शन भरलेलं नाही आहे, ते मुलं आवर्जून चॉईस फिलिंग प्रक्रियेत भाग घेऊ शकतात. ज्या मुलांनी M B B S B D एसच्या राऊंडमध्ये म्हणजे ग्रुप एमध्ये यापूर्वी पहिल्या तीन राऊंडमध्ये कुठेही कॉलेज जॉईन केलेलं होतं किंवा तिसऱ्या राऊंडला अलॉटमेंट मिळाली पण घेतलं नव्हतं, असे मुलं चॉईस फिलिंग करू शकत नाही. ते या राऊंडच्या प्रक्रियेच्या बाहेर गेलेले आहेत, हे आपण या ठिकाणी आवर्जून समजून घ्यायचं आहे. सो महत्त्वाचे अपडेट, महाराष्ट्रामध्ये चौथ्या राऊंडची सुरुवात झालेली आहे. चॉईस फिलिंगसाठी आज बारा नोव्हेंबर आणि उद्या तेरा नोव्हेंबर दोनच दिवस उपलब्ध आहेत. ज्याही मुलांना प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल, या दोन दिवसामध्ये आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया नक्की पूर्ण करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.